काही पाऊस अ, रात्रीपासून पडतो आहे, त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोनशे सोळा पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस चोवीस तासात पडला. जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर जणांना तिथे सुरक्षित स्थळी आपण हलवलेलं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये पंच्याण्णव पॉईंट सहा मिलीमीटर पाऊस पडला आहे. मुंबईमध्ये कुलाबा या भागामध्ये त्र्याऐंशी पॉईंट आठ मिलीमीटर आहे, पण सांताक्रूजमध्ये दोनशे सदुसष्ट पॉईंट नऊ मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे चोवीस तासात. त्याच्यामुळे प्रचंड अशा प्रकारची अतिवृष्टी आहे. मुंबई उपनगर अ, सखल भागात अ, पाणी साचल्याच्या घटना झाल्या आहेत. सायन कुर्ला अ, चा जो काही रेल्वे ट्रॅक आहे तो पाण्याखाली होता, आता त्यातलं पाणी बऱ्यापैकी काढण्यात आलेलं आहे. चुनाभट्टी येथे पाणी साचल्यामुळे हार्बर लाईन जी आहे ती मात्र बंद आहे, आता तेही पाणी काढण्याचं काम चाललेलं आहे. सेंट्रल लाईनवर रेल्वे वाहतूक सुरू आहे, आता ती बऱ्यापैकी अ, आली आहे, पण पंधरा मिनिटं ती अ, लेट चाललेली आहे. मुलुंड तसेच नाहूर इथे पाणी साचल्याने फास्ट सेवा जी आहे ती प्रभावित झालेली आहे. महालक्ष्मी एक्सप्रेस अंबरनाथ इथे थांबवण्यात आली होती. त्याच्यानंतर अ, मला असं वाटतं ठाण्याला देखील काही रेल्वे थांबवण्यात आल्या होत्या. अ, वेस्टर्न रेल्वे जी आहे ती देखील पंधरा मिनिटं विलंबाने चाललेली आहे, अर्थात स्लो लोकल, फास्ट लोकल नाही. त्यानंतर साधारणपणे अ, अ, सकाळपर्यंत अ, कुठे खूप मोठी हानी अशा प्रकारचे काही अ, या ठिकाणी नोंद झालेली नाही. तथापि अ, काही प्रमाणात, किरकोळ प्रमाणात काही ठिकाणी हानी झाल्याचं आपल्या लक्षात येत आहे. आणि मुंबई, मुंबई उपनगर, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या सगळ्या भागामध्ये पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट आपल्याला देण्यात आलेला आहे. आणि जसं आपण सांगितलं की अ, मुंबईमध्ये जेव्हा अतिवृष्टी आणि हाय टाईड या दोन्ही एकत्रित येतात त्यावेळी शेवटी मुंबई हा अ, आपल्याला माहिती आहे की अ, बेटाचा भाग आहे, त्याच्यामुळे पाणी आपल्याला मुंबईचं समुद्रातच त्याचा निचरा आपण करतो. हाय टाईड ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्याचा निचरा होऊ शकत नाही, त्यामुळे मुंबईमध्ये पाणी साचण्याची घटना मोठ्या प्रमाणात होते. तशाच प्रकारची परिस्थिती आहे. अद्याप तरी अ, अशी स्थिती आलेली नाही, पण जे काही फोरकास्ट दिलेला आहे, कारण आता आपण सांगितलं एक वाजून सत्तावीस मिनिटांनी हाय टाईड सुरू होतोय आणि ऑरेंज अलर्ट प्रमाणे जर पाऊस पडला किंवा मोठ्या प्रमाणात जो पाऊस पडतोय तर अ, त्या ठिकाणी निश्चितपणे अडचणीची स्थिती येऊ शकते.